सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आमणापूर येथे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर उत्साहात. गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुक्यात मोफत आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण तसेच सर्व रोग निदान शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. आज अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा charitable hospital and medical trust अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण तसेच सर्व रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये तज्ज्ञ वैद्यांच्या मार्गदर्शनाने हृदयविकार, मधुमेह, सर्व प्रकारचे कॅन्सर, रक्तदाब, सांध्याचे विकार, त्वचा विकार, वातविकार, पोटांचे विकार, महिलांचे विकार, मूतखडा, मूळव्याध, कावीळ, लहान मुलांचे विकार, मनोविकार इत्यादी विकारांचे रोगनिदान करण्यात आले. या शिबिरात 192 रुग्णांची तपासणी व उपचार करण्यात आले. संयोजन श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित यांच्या वतीने आयोजित करण्यात आले.
हरकत नाही. तर ह्याची गोळी तिकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर महिलांचे गर्भाशयाचे प्रॉब्लेम असतात, बाकी अंगावरून जातं, पांढरं जातं अंगावरून. मग डॉक्टर लोक, गायनेकोलॉजिस्ट काय सांगतात की पिशवी काढायला पाहिजे, पण पिशवी काढायची गरज नाही. त्याकडे आपल्याकडे पण औषध उपलब्ध आहेत. नारळाच्या शेंड्या एकत्र घ्यायच्या, एकत्र घेतल्या नारळाच्या शेंड्या त्या जाळायच्या, जाळल्यानंतर कपड्यातून गाळून त्याची रक्षा एका काचेच्या बाटलीत भरून ठेवायची. एक एक चमचा सकाळी अनुशापोटी मधातून घ्यायची, 40 दिवस फक्त घ्यायची. अनेक महिलांचे प्रॉब्लेम दिसणार नाहीत पण कमी होतात. ही रक्षा याच्यामध्ये क्षारद्रव्य आहेत, त्यामुळे बॉडी डिटॉक्स करते. मग फक्त महिलांनीच घ्यायची का? महिलांनी पण घेऊ शकतात आणि पुरुषांनी पण ही रक्षा घेऊ शकतात. अशा पद्धतीने परमपूज्य गुरुमाऊली वेळोवेळी आपल्याला काही जे सांगत असतात ते आपण समाजापर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो.